मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला मालिका ही बंद झाली असली तरी या मालिकेतील कलाकारांवर प्रेक्षक अजूनही तितकेच प्रेम करतायत. या दरम्यानच नवरी मिळे हिटलरला मालिकेतील अभिनेत्रीसोबत रोडवरती वाईट प्रकार घडलेला आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती दिलेली आहे. पाहूयात कोणती इथे अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेत वल्लरीच्या बहिणीच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री अलापिनी हिने नुकताच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्यासोबत रोडवरती वाईट प्रकार घडल्याचा तिने सांगितलेलं आहे. अनापिनी हिने तिच्या सोशल मीडियावर स्टोरीच्या माध्यमातून एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये तिने लिहिलेलं आहे, 3 दुचाकी 6 मुळे रस्त्याच्या मधोमध गाडी चालवत होती व एकमेकांशी बोलत होती. त्यानंतर मी त्यांना आरामात ओव्हरटेक केलं. त्यानंतर ते माझ्या मागे आले आणि जोरजोरात हॉर्न वाजू लागले व माझ्याकडे बघून जोरजोरात बघ इकडे ए पाहुणी असं म्हणू लागले. त्यानंतर मी रोड बदललं आणि काहीच न घडलं असं समजून घरी गेले व बाप्पा जवळ बसली असं म्हणत अनापिनी हिने तिच्यासोबत घडलेल्या प्रकरणाबद्दल चाहत्यांना सांगितलेलं आहे. दरम्यान यावर तिचे चाहते राग व्यक्त करतायत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच सांगा.